नमस्कार मंडळी, हे बघा मी गावी आलेली आहे आणि हे बघा ह्याचं झाड, पावट्याची झाडं किती सुंदर अशी माझ्या बहिणीने लावलेली आहेत. बघा, गुलाबाची पण झाडं आहेत. इथे बघा जांभळीचे झाड लावलेलं आहे, आंब्याचे झाड आहेत. बघा किती सुंदर असा पावट्याची झाडं लावलेली आहेत बघा. आणि हे बघा इकडं कारल्याची झाडे पण आहेत. कारल्याची पण झाड नाही लागला, छोटी छोटी हे बघा छोटी छोटी कारली आलेली आहेत. शोचे फुलं पण झाडांची शोप शोची झाडे पण लावलेली आहेत. इकडे किती छान असं आलेलं आहे. हे बघा इथे एक शोचं झाड लावलेलं आहे. हे बघा तिकडं गुलाबाची पण झाडं लावलेली आहेत. आणि बघा ह्याला किती हे पेरवीचं झाड पण आलेलं आहे, पण अजून त्याला पेरू नाही आहेत. हे बघा किती छान असं पावटे त्याला बघा शेंगा शेंगा यायला लागले त्या. हे का अजून हे छोट्या कवळ्या आहेत. आणि बघा किती फुलं झाडाला आलेली आहे ती, सुंदर असं दिसत आहे. इकडं इकडे बी बघा इकडे बी लावलेलं आहे. हे बघा हे घराच्या समोर किती सुंदर असं मस्त केलेलं आहे. हे बघा इकडं हे शोचे झाडं पण लावलेली आहे ती. ही गुलाबाची झाडं, गुलाब पूर्ण सुकून गेले ती. हे बघा कितीपर्यंत वेल, किती लांब लांब वेल गेलेला आहे बघा पेरवीच्या झाडावरती. छान असं हे सुद्धा एक शोचंच झाड आहे. हे ना हे सुद्धा एक शोचंच झाड आहे. छान असं सुंदर मस्तच हे केलेलं आहे. हे बघा हिनं घराच्या समोर बरोबर लावलेलं आहे. हे बघा किती गुलाबाची फुलं पण किती सुंदर असे दिसत आहेत.
इकडं पण असं बघा छान असं झाड, इकडं पण पिरवीचं झाड छान आहे. किती मस्तच वेल लावलेले आहेत.